दादा मुरमाड मातीला हात लावला तर कारखाना उभा राहतो दादा.
हां, ओके.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या चाणाक्ष बुद्धीतून या देशातील गोरगरीब जनतेला आणि मागासलेल्या अनुसूचित जाती जमातीतील तरुण शिकल्या सवरलेल्या कार्यकर्त्यांना उद्योगपती बनवण्यासाठी आमचे सहकारी RPIचे राज्याचे उद्योग आघाडीचे प्रमुख प्रसन्ना भिसे यांच्या माध्यमातून स्टार्टअप इंडिया या योजनेतून इंडियन ऑइल, BPCL आणि HPCL या तिन्ही पेट्रोल कंपन्यांसाठी एक कॉन्ट्रॅक्ट घेऊन या अनुसूचित जाती जमातीतील तरुण कार्यकर्त्यांना 10 टँकर बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्कीममधून आणि याला गॅरंटी, मोदी गॅरंटी अशा पद्धतीनं आज 10 टँकरचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आदरणीय RPIचे नेते अशोकबापू गायकवाड, प्रसन्ना भिसे आणि खरं तर हा प्रोजेक्ट आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि प्रसन्न भिसे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये येत्या 5-6 महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात या योजनेच्या माध्यमातून 100 उद्योगपती करण्याचा निश्चय या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी या निमित्तानं प्रसन्नांना मनापासून धन्यवाद देतो आणि या योजनेत ज्यांनी लाभ घेतला त्या लाभार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सगळ्यांनी निळा झेंडा दाखवून 10 टँकरचा पदार्पण सोहळा घेतलेला आहे. ते 10 टँकर आपण सर्व 10 उद्योजकांना समर्पित केलेले आहेत. आता खरं तर या उद्योगाचे सर्वसर्वस्व आणि ज्यांनी या उद्योगासाठी अहोरात्र मेहनत घेतली ते आमच्या रोजगार आघाडीचे समन्वयक प्रसन्न भिसे यांच्यावर जबाबदारी देऊन अवघे मला वाटतं दादा 2-3च महिने झालेत, पण 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये साताऱ्यातला हा मला वाटतं पहिला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी फार कष्ट घेऊन आज 10 टँकर उभे केलेले आहेत. बघता बघता 100 टँकर करण्याचा मानस सर्वांनी मनामध्ये आणलेला आहे. रामदासजी आठवले यांनी ही विंग उभी केलेली आहे, ज्या विंगमधनं त्यांना येणाऱ्या काळामध्ये काही उद्योजक जन्माला घालायचे आहेत आणि म्हणून त्या सगळ्यांना घेऊन ही स्टार्टअप इंडियाची स्कीम, जिला गॅरंटी मोदी आहे, अशी स्कीम आपण इथं ऑपरेट करतोय. अजून आपल्याला काही स्कीम ऑपरेट करायच्या आहेत आणि जिल्ह्याच्या प्रत्येक खेडेगावात एक तरी उद्योजक उभा राहावा हा मानस रेवण पक्षाचा ठरलेला आहे. आणि म्हणून रेवण पक्षाने घेतलेल्या उपक्रमात ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांना ज्यांना आज गाड्या मिळाल्या, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा चिंतितो आणि प्रसन्न भिसेंना पुन्हा एकदा चेरप करतो की आता 10 नाही आता 100 आणि पहिला माझा नंबर, अशा पद्धतीचं काम आपण जोरात करूया आणि सातारा जिल्ह्यातनं महाराष्ट्राला दिशादर्शक असं काम होईल, एक पॅटर्न उभा करूया आपण.